अर्जुन आता केवळ आपली पीडा नाही, तर युद्धामुळे समाजावर होणारे दूरगामी परिणाम विचारतोय. तो धर्म, कुटुंबसंस्था आणि संस्कृती यांच्या नाशावर चिंतन करतो. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः. धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम धर्मो अभिभवत्युत. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः. स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते Varnashankar. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च. पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः.
जेव्हा कुटुंबच नष्ट होतं, तेव्हा त्याचे Sanatan Dharma, परंपरा हेही नष्ट होतात.
आणि धर्म नष्ट झाल्यावर संपूर्ण कुलावर अधर्म राज्य करतो. अधर्माच्या अंधकारात कुटुंबातील स्त्रियांचे चारित्र्य भ्रष्ट होतं आणि त्यामधून Varnashankar म्हणजेच सामाजिक गोंधळ निर्माण होतो. वर्णसंकरामुळे जे कुलनाश करतात त्या आणि त्यांचे पूर्वज दोघंही नरकात जातात, कारण त्यांना तर्पण व श्राद्ध यांसारख्या विधीचंही विस्मरण होतं. अर्जुनाला हे स्पष्ट दिसतंय, युद्धामुळे केवळ शरीर नव्हे तर संपूर्ण संस्कृती नष्ट होणार आहे. हे युद्ध आता एका योद्ध्याच्या मनातच चाललंय. अर्जुनासाठी हे केवळ युद्ध नाही, तर धर्म, कर्तव्य आणि भावनांचं ताणतणाव आहे. पुढच्या भागात अर्जुन विचारतो, हे पाप आम्ही का करू? आणि त्याचं आत्मसंवाद अजून गहिरं होतं. फॉलो करा Bhagavad Gita Shorts. जय श्रीकृष्ण.